आजचा विषय आहे कधी कधी पिणारा यानी सोशल ड्रिंकर्स आणि अल्कोहोलिक, बेवडा म्हणतो आपण. हॅलो एव्हरीवन, माझं नाव झेवियर देवदास आहे. मी मरिया आशियानामध्ये राहतो. माझ्या बरोबर अनेक युवक आहे जे दारू आणि व्यसनमध्ये फसले होते, परंतु आत्ता त्याच्यातून बाहेर येण्याची प्रयत्न करत आहेत. आम्ही सर्वांच्या ह्या वर्गामध्ये आपण सर्वांची हार्दिक स्वागत. हॅलो मित्रांनो, आपण आजचे हे सेशन सुरू करूया.
Yes father.
आजचा विषय आहे की सोशल ड्रिंकिंग, कधी कधी पिणारा, आणि दुसऱ्या साईडमध्ये त्याला आपण अल्कोहोलिक म्हणतो, म्हणजे दारुड्या. हे दोघांबद्दल आपण बघूया, ठीक आहे?
हो फादर.
याच्यावर पहिला पॉइंट आहे फ्रिक्वेन्सी, कधी पितो. हे आपला सोशल ड्रिंकर आहे, तो कधी पितात?
काही फंक्शन मध्ये,
फंक्शनमध्ये,
बर्थडे मध्ये,
बर्थडेमध्ये सेलिब्रेट करण्यासाठी, आहे की नाही? म्हणजे ह्या विषयावर बोलताना आपल्याला बघायला पाहिजे की सोशल ड्रिंकिंग म्हणजे जगामध्ये अनेक असं लोक आहे, कधी कधी दारू पितात, वेळोवेळी पितात, हो की नाही?
हो.
त्यांना आपण काय म्हणतो?
Social.
Social drinker. आणि ज्या व्यक्ती पूर्णपणे दारूमध्ये बुडला आहे त्याला काय म्हणतो?
दारुडा.
दारुडा. तो सोशल ड्रिंकर कधी कधी पितो, सेलिब्रेशनसाठी पितो, बरोबर आहे?
हो. बरोबर.
आणि आपला दारुड्या कधी पितो?
कधी
कधी.
कधीही पिऊ शकतो ना, नाहीतर त्याला एक पॅटर्न असते, त्याप्रमाणे तो पिणार, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हो.
दुसरा पॉइंट आहे की पर्पस म्हणजे कारण. सोशल ड्रिंकर्स त्यांची कारण काय असते ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे. म्हणजे जेव्हा ओकेजन असतात, काय साजरा करण्यासाठी आनंदामध्ये, हो की नाही, ते एक आनंदाची गोष्ट आहे. तसंच आपण जेव्हा अल्कोहोलिक दारुड्याला बघितलं, ते कशाला पितात तुम्ही सांगणार?
Family tension,
family tension, तणाव,
तणाव, रिलेशनशिप,
रिलेशनशिप प्रॉब्लेम, भीती,
भीती वाटते,
काही कारण लागत नाही प्यायला,
त्याला काय कारणाची काय कारण नाही, कधी पण पिऊ शकतो, हा, कधीही पिऊ शकतो, बरोबर.
कधी पण पितो, कधीही पितो.
मित्रांनो, आपला दारुड्या नाहीतर जे अल्कोहोलिक आहे त्यांची पिण्याची खूप, त्यांच्या वतीने खूप कारण आहे. त्यांना फक्त विचारलं तर ते बोलणार, ओ माझा एवढा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला माहीत नाही, माझ्या जीवनामध्ये, फॅमिलीमध्ये, कामामध्ये पैशाची किती प्रॉब्लेम आहे, टेन्शन आहे, टेन्शन, आणि मला ते कसं त्याच्यातून बाहेर पडायचं माहीत नाही. कारण आहे, कारण पैशाची प्रॉब्लेम आहे, कामाची प्रॉब्लेम आहे, घरात प्रॉब्लेम आहे, बाहेर प्रॉब्लेम आहे, कारण आहे. आणि अनेक असं पण दारुडे आहे, त्यांना काही कारणाची कारण जरूर नाही, पाहिजे भेटलं तेव्हा तो पिऊ शकतो. बरोबर?
बरोबर.
नेक्स्ट पॉइंट आहे कंट्रोल. कंट्रोल म्हणजे मराठीत म्हणतो आपण नियंत्रण.
नियंत्रण.
तुम्हाला वाटते काय सोशल ड्रिंकरचं काय ड्रिंक आणि सोशल ड्रिंकर त्यांची कंट्रोल आहे काय?
हो.
हो.
नियंत्रण असते ना?
हो.
ह्यांच्यामध्ये ती बॉस आहे, बॉस. पियायचं की नाही पियायचं, पिलं तर किती पियायचं, कुठे सुरू करायची, कुठे थांबवायचं, त्यांच्यावर कंप्लीट कंट्रोल आहे. आता या साईडला येऊया. आपल्या दारुड्याकडे कंट्रोल आहे काय?
नाही.
नाही.
काय बोलता नाही. कोणता पण दारुड्याला विचारा, अहो कंट्रोल आहे की ना? मला कंट्रोल आहे, लिमिटमध्ये आहे, मला पाहिजे तसं मी करू शकतो. पण असं होतं काय?
नाही.
नाही होत. सुरू करणार, मी एवढंच घेणार, मग एवढं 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 म्हणून तो रस्त्यावर पडणार, त्यापर्यंत पिणार. ह्याला म्हणतो आउट ऑफ कंट्रोल.
कंट्रोल.
आणि तसंच त्याचं कोणत्याही विषयावर कंट्रोल नसते, बरोबर?
बरोबर.
ह्यानंतरची पॉइंट आहे इम्पॅक्ट. इम्पॅक्टला मराठीमध्ये काय म्हणतो आपण?
प्रभाव.
प्रभाव, ते परिणाम, धक्का आहे की नाही?
हो.
ते सोशल ड्रिंकर्स आहे, कधी कधी पितात सेलिब्रेशनमध्ये कधीतरी, त्यांच्यावर काय त्यांच्या जीवनामध्ये प्रभाव होते काय?
नाही.
फारसा काही फरक नाही पडत.
जास्त काय फरक नाही पडत. त्यांची काम चालू असते, घरामध्ये रिश्ता चांगलं चालू असते, सर्व काय आहे, आणि त्यांची सोशल ड्रिंकिंग पण कधी कधी राहते, त्यांची खूप काही इम्पॅक्ट नाही आहे. परंतु जे अल्कोहोलिक होतात, दारुड्या होतात, त्यांच्या जीवनामध्ये काय काय परिणाम होते बोला?
खूप
स्वास्थ्य कारण.
कर्जबाजारी.
कर्जबाजारी होतो.
कामावर लक्ष लागत नाही.
त्याची कामावर लक्ष नाही.
Health issue.
Health issue म्हणजे स्वास्थ्याची प्रॉब्लेम असते, फॅमिलीची प्रॉब्लेम असते, रिलेशनशिप, टेन्शन, समजलं ना?
रिलेशनशिप.
असं प्रकारचे अनेक प्रॉब्लेम असतात. हे ड्रिंक्समुळे त्याच्या जीवनामध्ये सर्व काही डिस्ट्रॉय झालेले असते, आहे की नाही?
हो.
काम सुटते, कामावर ठेवत नाही, घरात शांती नाही, भांडण असते, शिव्यागाल, मारपीट, पडणे, हे ते, पैशाची प्रॉब्लेम, असं अनेक प्रकारचं त्याच्यावर धक्का बसतो. त्याचे संपूर्ण जीवन एकदम डिस्ट्रॉय होते. आणि ह्या संदर्भामध्ये मित्रांनो, त्याच्यासाठी अल्कोहोल सेंटर होते. त्याचे जीवनाचे एकदम केंद्र म्हणतो ना, सेंटर, फोकस, तो अल्कोहोल होतो. या दारूसाठी तो व्यक्ती संपूर्ण जीवन, फॅमिली, त्याची नाव, त्याचे जे काही संबंधी सर्वांना सोडायला तयार असतो. परंतु त्याला काय पाहिजे? दारू. आणि तो त्यासाठी जगतो. ही खूप मोठा एक प्रॉब्लेम आहे. आज आपण हे बघितलं आहे आणि तुमचं बरोबरच अनेक असं युवक आणि आपले सर्व लोक बघत आहे, विचार करत असेल, मी दारुड्या नाही, मी सोशल ड्रिंकर आहे. ओ, एक मला सांगू द्या, आमचे जे दारुडे आहेत कधी ना कधी ते सुद्धा सोशल ड्रिंकरच होते, कधी कधी पिणारच होते, त्यांच्याकडे नियंत्रण होता, ते सुद्धा जेंटलमॅन होते. हळूहळू हळूहळू कळता न कळता ते दारुड्या झाले. मित्र हो, याची आपल्याला नोंद घ्यायची आहे, सतर्क राहायचे आहे, परीक्षा करायची आहे, कंट्रोलमध्ये आणायची आहे, नियंत्रण ठेवायचे आहे. कारण दारू हा एक असा एक व्यसन आहे, या माणसाला पूर्णपणे एक सिकनेसकडे नेऊ शकतो. दारुड्या म्हणजे एक सिकनेस आहे, आजारपण आहे. याची इलाज करणं खूप कठीण आहे, पण केलंच पाहिजे, विशेष करून आपल्या तरुणांना.
प्रिय मित्रांनो, आपण सर्व ह्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत आमच्याबरोबर जोडून राहिले त्यासाठी मनापासून आपण सर्वांना खूप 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 आभार. आणि आम्ही सर्वांच्या ह्या प्रयासाला प्रोत्साहन करण्यासाठी आपण त्वरित आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, कॉमेंट्स करा आणि महत्त्वाचे म्हणजे हे व्हिडिओ अनेक लोकांबरोबर ग्रुपमध्ये शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार, त्यापर्यंत सुरक्षित आणि आनंदी राहा.